लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
सो रुको रुको, शुरू से बताती हूँ. तर स्वागत आहे तुमचं तनुच्या दुनियेमध्ये. तर सकाळी गार्डनमध्ये काम चालू होतं आणि त्याच्याच आवाजाने मला आपोआपच जाग आलेली. सो मी पटकन फ्रेश वगैरे होऊन घेतला, ब्रेकफास्ट वगैरे केला आणि कॉफी सुद्धा प्यायली आणि डायरेक्टली रेडी झाली कॉलेजला जाण्यासाठी. आणि मला ह्या गोष्टीवर विश्वासच बसत नाही, कारण सकाळी सकाळी एवढं कडक ऊन पडतंय आणि त्या उन्हात जर मी अशीच गेली तर पूर्णपणे काळी पडून जाईल आणि मग वाट लागेल. म्हणून म्हटलं जाऊ दे, स्कार्फ लावते आणि तशीच कॉलेजला निघून जाते. आणि मी पहिल्यांदा स्कार्फ लावून गेली होती कॉलेजला, त्यामुळे ह्यांनी काही मला ओळखलंच नाही. बट नंतर त्यांना आठवलं, हां हां, ही तन्वीच आहे. आणि त्यानंतर मस्तपैकी आम्ही पेपर दिला आणि यांचे चेहरे बघून तुम्हाला समजलं असेल की एकदम भारी पेपर गेला. आणि त्यानंतर आम्ही सगळेजणी चाललो घरी. आणि घरी आल्यानंतर मला जेवायची इच्छा तर अजिबात नव्हती, कारण की मला स्नॅक्स किंवा असं काहीतरी खायची इच्छा झालेली. म्हटलं चला जाऊ दे, मीच काहीतरी बनवते. मी मैदा घेतला एक वाटी आणि त्याच्यामध्ये ओवा टाकला आणि हा मस्तपैकी डो करून घेतलाय.
म्हणून बनवते.
अच्छा, हमको सिखा रिया.
अँड बेसिकली हे मी माझ्या एकटीपुरतंच बनवणार होती, कारण की फेल गेलं तर वाट लागेल.
But it's okay, try try but don't cry. So तो डो होता, त्याचे मी मस्तपैकी ह्या दोन रोट्या करून त्याच्या आतमध्ये ही भाजी मिक्स केली आणि मस्तपैकी हे फ्राय केलं. आणि लुक ॲट दिस, एवढं क्रंची आणि क्रिस्पी झालेलं ना, तर मी तर खातच बसली. So yeah, that's it. Until then bye, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.